गोरी चिकनी लाखात देखणी घरात माझ्या आली, नशीबवान माझ्या तू दोस्तांची वहिनी झाली. गोरी चिकनी लाखात देखणी घरात माझ्या आली, नशीबवान माझ्या तू दोस्तांची वहिनी झाली.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल V D creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकॉन दिसत आहे तिला ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या व्हिडिओला लागणारे जे ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारचे तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांचे रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बीटमार्क, शेक इफेक्ट आणि एक एच डी आर प्रीसेट अशा तीन प्रीसेट मिळून जातील. या तिन्ही प्रीसेट तुम्हाला आपल्या alight motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहे आणि जे काही ऑल मटेरियलची काही जिप फाईल आहे ती डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर तुम्हाला ते आपल्या प्रोजेक्टमध्ये ओपन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे काही बीटमार्क, शेक इफेक्ट आणि एच डी आर प्रीसेट आहे ते मिळून जातील. इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला बीटमार्क प्री जो काही प्रीसेट आहे तो ओपन करायचे, त्यामधले सर्व बीट तुला तुम्हाला चेक करून घ्यायचे. सर्व बीट चेक करून घेतल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मित्रांनो, जे काय आता आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण जी काही जिप फाईल दिली होती ती एक्स्ट्रॅक्ट केलेला तो फोल्डर तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. त्यामध्ये फर्स्ट एक इमेज ॲड करायचे आणि त्याची समोरच्या बाजूस एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचे. पुन्हा प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे, दुसरा इमेज ॲड करून त्याच्या समोरून ही इमेजला कट करून घ्यायचे. तर मित्रांनो, या पद्धतीने तुम्हाला एक एक इमेज जी आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला काहीशी अशा प्रकारे ऑल बीट मार्कनुसार तुम्हाला अशा प्रकारे काहीशा सेट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने तुम्हाला ही इमेज अशा प्रकारे काहीशी सेट करून घ्यायचे आहे आणि इमेजचा जो एक्स्ट्रा पार्ट असतो तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येकी एक एक इमेज ॲड करून प्रत्येकी बीटमार्कनुसार तुम्हाला अशा प्रकारे हा इमेज सेट करायचा आहे. तर मित्रांनो, इथून समोरचे मी व्हिडिओ स्किप करून हे सर्व बीटमार्कनुसार इमेजेस ॲड करून घेतो.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण व्हिडिओ स्किप करून व्हिडिओच्या शेवटपर्यंत जेवढे आपले ऑल बीट मार्क होते त्या बीट मार्कनुसार आपण ही अशा प्रकारे काहीसे इमेजेस सेट करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो या पद्धतीने तुम्हाला हे सर्व इमेजेस सेट करून घ्यायचे. सर्व तुम्ही इमेज सेट करून घेतल्यानंतर सर्वात प्रथम प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मीडियामध्ये जे काय बॉर्डर पी एन जी दिला तो बॉर्डर पी एन जी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायचा आहे. पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला येऊन प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. लोगो पी एन जीवर टच करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म तीन नंबरच्या आयकॉनवर टच करून याची साईज तुम्हाला कमी करून घ्यायची आहे आणि पहिल्या आयकॉनवर टच करून याला तुम्हाला काहीसं म्हणजे व्हिडिओवरती परफेक्टली सेट करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओवरती परफेक्टली सेट केल्यानंतर याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे या पी एन जीवर टच करून तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत या पी एन जीची लेंथ वाढवून घ्यायची आहे. आता लेंथ वाढवल्यानंतर पुन्हा तुम्हाला आता या प्रोजेक्टमधून बॅक यायचे. त्यानंतर सेकी प्रिसेटमध्ये यायचे. सेकी प्रिसेटमध्ये आल्यानंतर फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉटवर टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचे आणि बॅक यायचे. बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला अशा प्रकारे काहीसं मध्य ठिकाणी म्हणजे सात पॉईंट तेवीस सेकंदापाशी यायचे. सात पॉईंट तेवीस सेकंदापर्यंत आल्यानंतर फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. साईडला टॅप करायचे, इमेजवर जायचे, मुवा मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जायचे आणि त्यामधून तीन नंबरच्या आयकॉनवर टच करून तुम्हाला याची जी काही अशा प्रकारे लेंथ आहे म्हणजे काही साईज आहे ती तुम्हाला थोडीशी अशा प्रकारे कमी करून घ्यायची आहे. आणि सा साईज कमी करून घेतल्यानंतर त्यानंतर बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचे, स्टॉक एनेबल करायचं आहे. स्टॉकवर जाऊन याचा जो स्टॉक आहे तो तुम्हाला व्हाईट सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि याला स्टॉक जो आहे तो चार ते किंवा पाचवर सेट करायचा आहे. तर अशा प्रकारे पाचवर सेट केल्यानंतर तो स्टॉक तुम्हाला नंतर दिसून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही स्टॉक दिल्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक यायचे, पुन्हा सेगी प्रिसेटमध्ये यायचे, त्यानंतर दोन नंबरच्या इमेजवर जायचे, इफेक्टवर जाऊन तीन डॉटवर टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचं आणि बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला काही म्हणजे अशा प्रकारे समोर येऊन जायचे. आता हे सात सेकंदाचं इमेज सोडून द्यायचे, आठ पॉईंट एकोणीस सेकंदापर्यंत यायचे आणि तिथून समोरच्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत जेवढे काय ऑल इमेज आहेत त्या सर्व इमेजला तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो अप्लाय करून घ्यायचा. तर प्रत्येक इमेजवर टच करायचे, इफेक्टवर जाऊन तीन डॉट टच करून इमेजला तुम्हाला अशा प्रकारे काहीसा हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. पुन्हा समोर यायचे, पुन्हा समोर येऊन इमेजवर जाऊन हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा यायचे समोर, पुन्हा इमेजवर जाऊन अशा प्रकारे इफेक्टवर टच करून आपल्याला हा इफेक्ट इमेजला ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत बोलत बोलत हा इफेक्ट अप्लाय करून घेतलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट अप्लायला केल्यानंतर बॅक यायचे, पुन्हा तुम्हाला सेगी प्रिसेटमध्ये यायचे. सेगी प्रिसेटमध्ये आल्यानंतर तीन नंबरच्या इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉटवर टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचे आणि बॅक यायचे. बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन खालच्या बाजूस स्क्रोल करायचे, फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जाऊन तीन डॉट टच करून इफेक्ट इथे पेस्ट करायचे, साईडला टॅप करायचे, पुन्हा इमेजवर जायचे त्याच आणि इफेक्टवर जाऊन यामध्ये तुम्हाला दोन इफेक्ट हाईड करून दिले आहेत, ते सर्वात प्रथम तुम्हाला अनहाईड करायचे आहेत. अनहाईड केल्यानंतर तीन डॉटवर टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचं आहे. कॉपी करून आता समोरच्या बाजूस येऊन अशा प्रकारे या इमेजला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे.
आता मित्रांनो इथून समोरच्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत जेवढ्या काही राहिलेल्या इमेज आहेत त्या सर्व इमेजला तुम्हाला हा जो सेम इफेक्ट आहे तो तुम्हाला काहीसा अशा प्रकारे प्रत्येक इमेजवर टच करून इफेक्टवर टच करून तुम्हाला काहीसा अशा प्रकारे हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक इमेजवर तुम्हाला टॅप करून इफेक्ट या ऑप्शनवर टच करून तीन डॉटवर टच करून तुम्हाला हा इफेक्ट प्रत्येक इमेजला तुम्हाला काहीसा मी ज्या पद्धतीने अप्लाय करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला काहीसा अशा प्रकारे अप्लाय करून घ्यायचा आहे. आता समोर यायचे, समोर येऊन समोरच्या पण इमेजवर टच करून तुम्हाला अशा प्रकारे हा फटाफट इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे इमेजवर टच करायचे, इफेक्टवर टच करून तीन डॉटवर टच करून इफेक्ट इथे अशा प्रकारे साईडला टॅप करून पुन्हा या इमेजवर टच करून तुम्हाला अशा प्रकारे प्रत्येक इमेजला या पद्धतीने हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला काहीसं म्हणजे सात पॉईंट एकोणीस तेवीस सेकंदाच्या अगोदरच्या जेवढ्या का ऑल इमेज होत्या त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. इफेक्ट अप्लाय करून झाल्यानंतर तुम्हाला बॅक यायचे, बॅक आल्यानंतर आपले H D R preset open करायचे, या ऑप्शनवर टच करून सिलेक्ट ऑल लेअर करून या ऑप्शनवर पुन्हा टच करायचे, कॉपी लेअर करायचे, कॉपी लेअर करून बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन या दोन लेअर तुम्हाला इथे अशा प्रकारे ऑप्शनवर टच करून पेस्ट करून घ्यायचे आहेत. दोन लेअर पेस्ट केल्यानंतर बॉर्डर पी एन जी वरच्या बाजूस सेट करायचे आहे. या लेअरची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायची आहे. शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो ट्रेंडिंग सॉन्गवरती जो आपण बनवलेला आहे तो आजचा व्हिडिओ आपला परफेक्टली तयार झालेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरच्या वर शेअर आयकन दिसेल, त्या आयकॉनवर टच करून खाली मोठ्या अक्षरात एक्सपोर्ट नाव दिसेल, त्या आयकॉनवर टच करून तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.